नळदुर्ग येथे अठ्ठावीस मार्च रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिथीनुसार जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवबसव राणा सार्वजनिक जन्मोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज व वीर महाराणा प्रताप या तीन महापुरुषांच्या प्रतिमांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डीजेच्या तालावर तरुण बेधुंद होऊन नाचत होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग येथे शिवबसव राणा सार्वजनिक जन्मोत्सव समितीच्या वतीने पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज व वीर महाराणा प्रताप या तीन महापुरुषांची जयंती एकत्रित मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अठ्ठावीस मार्च रोजी या तीन महापुरुषांच्या प्रतिमांची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी सहा वाजता भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष बोबडे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष महेश जाधव, नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या हस्ते या महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यानंतर सायंकाळी सात वाजता मराठा गल्ली येथून भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक पाचपीर चौक, किल्ला गेट, क्रांती चौक, चावडी चौक, महात्मा बसवेश्वर चौक मार्गे भवानी चौकात आल्यानंतर मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी तरुणांनी जोरदार घोषणा देण्याबरोबरच डीजेच्या तालावर बेधुंद होऊन तरुण नाचत होते. यावेळी गुलालाची उधळण करण्यात आली. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी शिवबसव राणा सार्वजनिक जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व हिंदू बांधवांनी परिश्रम घेतले. यावेळी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांनी अतिशय कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता.